करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची टेन्शन येत असतात, अनेक प्रकारच्या चिंतेने आपण ग्रासलेलो असतो. परंतु ते टेन्शन केव्हा दूर निघून जाईल, केव्हा आपण टेन्शनमुक्त होऊन जाऊ, आता विचार करा. आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत एखादं काम आपण हाती घेतलं, त्या कामाचा आपण विचार करत बसतो. ते काम कसं पूर्ण होईल आणि पूर्ण झाल्यानंतर त्यातून आपल्याला कशी मुक्ती मिळेल याचा आपण विचार करतो. परंतु ते काम करत असताना टेन्शन होत असतं, चिंता येत असते. कारण आपण एखाद्या तलावामध्ये गेलो, तलावातलं पाणी स्थिर असतं की नाही, मग तेव्हा पाण्याचा तळ आपल्याला दिसत असतो. कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तलावातलं पाणी सुकून जातं आणि त्यामुळे पाण्यातला संपूर्णपणे तळ असतो बघा, संपूर्णपणे आटलेला असतो आणि त्यामध्ये सर्व कचरा पाला पाचोला दिसत असतो. तरीसुद्धा आपल्याला पाण्यात उतरलं तरी भीती वाटत असते, कारण पाण्याची भीती नाही आहे, तर त्या चिखलाची भीती. म्हणून मनुष्याच्या जीवनामध्ये, मनुष्याच्या आयुष्यामध्ये संपूर्णपणे भीतीदायक वातावरण पसरलेलं आहे. कारण एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे, एकदा का आपण तळ्यात उतरलो, ज्यावेळी खूप पाणी असतं त्यावेळी चिखल कमी असतो, बरोबर की नाही? परंतु ज्यावेळी पाणी कमी असतं त्यावेळी सर्वात जास्त चिखल असतो.
मग टेन्शनमुक्त आपण केव्हा होऊ? चिंतेने संपूर्णपणे आयुष्य ग्रासलेलं आहे. त्या चिंतेतून आपण केव्हा सुटू? चिंता वाहतो विश्वाची, तरीसुद्धा आपल्याला सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपला देह चिंतेमध्ये का? आपल्या आयुष्यामध्ये काय कमी पडलेलं आहे? बघा, सर्वच जण मेहनत करत असतात, सर्वांना सुद्धा बुद्धी, ज्ञान, हाताची पाची बोटं समान, सर्व नरदेह समान दिलेला आहे. तरीसुद्धा प्रत्येकाचा भाग हा वेगवेगळा आहे. भाग कसा दिलेला आहे? यशस्वी व्हायचं आहे, परंतु यशस्वी होण्यासाठी आपल्याला अभ्यास करावा. यासाठी आपण काय करतो? मेहनत करतो. जर आपण अभ्यास केला तर परीक्षेत पास होणार. मग सगळी मुलं पास झाली तरी कोणाचा तरी नंबर पहिला येत असतो. जो पहिला येतो तोच जिंकतो ना. मग सर्वांनी अभ्यास करून शेवटी ते फक्त पासच झालेत म्हणजे काय? मग शेवटी टेन्शन, परत कुठे ॲडमिशन मिळत नाही आहे. मग मुलाला ॲडमिशन मिळण्यासाठी वडील आई काळजीत असतात. तिथे ॲडमिशन झालं, पुन्हा नोकरीसाठी मुलाला जॉब नाही, मुलीला जॉब नाही, यामध्ये टेन्शनमध्ये असतात. मुलीचं लग्न होत नाही, मुलाचं लग्न होत नाही आहे, त्यांना मुलं होत नाही आहे. म्हणजे विचार करा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर आपले आई वडील आपण सुद्धा प्रत्यक्षात अडचणीमध्ये आहोत, टेन्शनमध्ये आहोत, चिंतेमध्ये आहोत. विचार करा, कोणत्या विचारामध्ये आपण आहोत? या कलियुगामध्ये आहोत. या कलियुगामधले विचार आपण लक्षात घेतले पाहिजे आणि योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. कारण समोरची माणसं, समोरची व्यक्ती काहीही सांगू, कितीही सांगू, सर्वच्या सर्व त्यांचं वाक्य खरं नसतं. आणि जर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला तर प्रत्यक्षात त्यांच्यावर विश्वास ठेवून आपला विश्वासघात का होतो? मग डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलं पाहिजे, कानाने प्रत्यक्ष ऐकलं पाहिजे, तरच आपण त्यावर विश्वास ठेवता येईल ना. कारण आपल्या घराला कुलूप असतो बघा, लॉक लावतो कुठे बाहेर जायचं असेल तर, आणि चावी आपण कुठे ठेवतो? आपल्याच खिशामध्ये ठेवतो. घरामध्ये एवढं सोनं आहे, घरामध्ये एवढे पैसे आहेत, एवढ्या लाखोचे वस्तू आहेत, पण प्रत्यक्षात आपण भरोसा कशावर ठेवतो? त्या कुलपावर ठेवतो ना. सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे काय? त्या लॉकवर ठेवतो. विश्वास कोणावर ठेवतो? लॉकवर. का?
विचार करा, लॉक तर छोटाच असतो ना, परंतु विश्वास आपला असला पाहिजे. कुठलीही गोष्ट लहान नसते. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. म्हणून यशाची गुरुकिल्ली आपल्याला ओळखायची. आता यशाची गुरुकिल्ली म्हणजे काय, तर स्वतःला ओळखता आलं पाहिजे. आपण स्वतःला कधीच ओळखत नाही आहे. आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे ते आपण पाहतो, आणि जेव्हा आपलं आयुष्य निघून जातं ना, नंतर मग आपण शोधण्याचा इतका प्रयत्न करतो की नंतर मग फायदाच नाही. कितीही काही सर्व हातातून निसटून गेलेलं असतं. जेव्हा आपल्याला कार्य करायचं तेव्हा आपण कार्य करत नाही, तेव्हा आपण थांबलेलो असतो. म्हणून समर्थ म्हणाले, कुठल्याही कार्यामध्ये जास्त घाई करायची नाही आणि कुठेही थांबायचं नाही. आपल्याला फक्त चालत राहायचं आहे. योग्य तो मार्ग आपल्याला मिळणारच, कारण करता करविता तो आहे. कारण घेऊन तर कोणी काही जाणार नाही आहे, बरोबर ना. आपण किती अनुभव घेतले तरी इथलंच आहे, कितीही पैसा कमावला तरी इथेच आहे. म्हणून अनुभव हा आपल्याला इथं टिकवायचा आहे. अनुभवाने सर्व गोष्टी आपण लोकांना सांगू शकतो, कारण लहान वयामध्ये सुद्धा काही जण पुढे जात जातात. आपण बोलतो, अरे हा कालचा मुलगा हा आज पुढे कसा निघून गेला? मेहनत केली, त्याच्या मेहनतीला त्याला प्रचंड प्रमाणे यश प्राप्त झाले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण बोलतो, अरे हा कालचा मुलगा एवढ्या उच्च स्थानावर, एवढ्या उच्च पदावर बसतो, म्हणजे याच्या नशिबात सर्व काही आहे. नशीब नाही आहे, त्याने अगोदर कर्म केले, कर्माचं फळ प्राप्त झालं आणि नशिबाने साथ दिली. नुसतं नशीब नाही, आपल्या हातामध्ये डोक्यामध्ये बघा सर्व आहे, परंतु जर कर्म केले नाही तर नशिबाला दोष देऊन फायदा काय? आपल्यामध्ये सुद्धा प्रामाणिकपणा असावा ना. लोक टीका करतात हो, टीका करणारे करू दे, त्याने काही फरक पडत नाही. चांगल्या कर्माची फळं ही चांगलीच मिळतील. तरीसुद्धा आपण काय करतो माहिती आहे, एखादी व्यक्ती आपल्याला काही बोलून गेली त्या टेन्शनमध्ये आपण राहत असतो. मला समोरची व्यक्ती का बोलून गेली, काय आहे माझ्या जीवनामध्ये कमी पडलं, अशी व्यक्ती का बोलून गेली, फक्त एकच शब्द बोलून गेली आणि त्या शब्दाचा आपण इतका टेन्शन घेतलं, इतक्या चिंतेमध्ये राहिलो की आपल्याला समोरचं काम काय आहे ते विसरून गेलो. पुढे पुढे भाग दिलेलेच आहेत आणि पुढे भाग येणारच आहेत. आपल्या मुलांचं का होत नाही, आपल्या मुलींचं का होत नाही, शिक्षणामध्ये, नोकरी व्यवसायामध्ये, लग्नांचा प्रश्न असेल, असे प्रश्न का उद्भवतात, का आपला देह अजूनपर्यंत अडचणीमध्ये आहे, टेन्शनमध्ये आहे, चिंतेमध्ये आहे, आपण आपल्यालाच का दोष देत बसत असतो. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपण कर्म करतो ना, कर्माचा सुद्धा भाग दिलेला आहे. जसं आपण एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असतो, काम केल्यानंतर आपल्याला पैसे मिळतात की नाही, मग त्याचप्रमाणे आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती अंतःकरणात बाळगायची नाही आहे. कारण एखादी गोष्ट करत असताना त्या भीतीलाच पहिल्या बाजूला सारायचं आहे, तरच आयुष्याचा खरा मार्ग प्राप्त होईल. एखादी व्यक्ती जबाबदारी घेत नाही आहे, जबाबदारी घेतली पाहिजे. जबाबदारीचं नातं आपल्याला टिकवता आलं पाहिजे. आपण जबाबदारी कधीच स्वीकारत नाही, कारण लोक सर्वजण म्हणतात, तरीसुद्धा आपण म्हणतो माझ्यावर ही जबाबदारी, माझ्यावर ही जिम्मेदारी देऊ नका, कारण माझ्याच्याने होणार नाही आहे. असं बोललं की आपल्यामध्ये काय आलं, एक प्रकारची भीती आली. आणि समर्थ म्हणाले, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. अरे तू जेव्हा या कार्यामध्ये उभा राहशील ना, या अग्नीमध्ये जेव्हा उभा राहशील ना, तेव्हाच तुला चटके काय आहेत ते कळतील ना. जर आपल्याला आयते जर प्राप्त होत असेल तर आपल्याला कष्टाची किंमत कळणार नाही आहे. एकदा आपल्याला उतरावंच लागेल, ते चटके सोसावेच लागतील. समर्थ म्हणाले, आपल्याला भाकर खायला मिळते, बरोबर की नाही, भाकर, भाकरी परंतु संतांची शिकवण काय आहे आपण पाहतो सुद्धा डोळ्यांनी, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. चटके लागतात ना का डायरेक्ट आपल्याला, परंतु आपण हॉटेलमध्ये गेल्यावर आपल्याला डायरेक्ट मिळतं, कारण आपण तिथे कष्ट करत नाही आहे. म्हणून समर्थ म्हणाले कष्ट का करावं याचासुद्धा भाग दिलेला आहे. ज्यावेळी आपण कष्ट करत नाही, मेहनत करत नाही ना, मग त्यामध्येच आपल्याला टेन्शन येत असतं, चिंता होत असते. मग आयुष्यात जीवनात आपला दिवसच खराब निघून जात असतं. मग आयुष्य संपूर्ण अशा प्रकारे निघून जातं की संपूर्ण टेन्शनमध्येच आपण अडकलेलो असतो. म्हणून एखादी जबाबदारी कोणी देत असेल तर नक्कीच स्वीकारायला हवी. कारण ज्याप्रमाणे बघा आपण म्हणतो माझ्या आयुष्यात मी काहीच करणार नाही, परंतु काहीतरी असं कर की त्यामुळे तुझं नाव या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये अजरामर राहील. समर्थ म्हणाले मरावे परिकीर्ती रूपे उरावे. बरोबर ना? म्हणून चांगले विचार आपल्यामध्ये का असावेत? एखाद्या वेळी अडचण येत असेल त्या अडचणींना सामोरं आपल्याला जाता आलं पाहिजे. तरीसुद्धा आपला देह त्या अडचणींना, समस्यांना घाबरत घाबरत, बघा एखाद्याने कोणी काम सांगितलं तर ते काम पूर्ण करण्यासाठी आपण वेळ पाहतो, अरे मला घरी जायचं आहे, परंतु उद्या परत मला ते काम करावंच लागेल. मग त्याच्यापेक्षा अगोदरच हे काम करून मोकळं झालं की आजचं पण टेन्शन गेलं आणि उद्यासुद्धा आपल्याला लेट झालं तरी चालेल, बरोबर की नाही? मग नाहीतर आपल्याला रात्रीची झोपसुद्धा लागत नाही आहे त्या कामामध्ये, की मला एवढं सारं काही दिलेलं आहे परंतु त्यामध्ये मला ते काम पूर्ण करता येत नाही. म्हणून समर्थ म्हणाले वेळेत जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हाच आपल्याला कळेल. म्हणून वेळेनुसार जर प्रत्यक्ष कार्य होत असेल तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये कधीच टेन्शन येणार नाही आणि चिंतामुक्त आपला नरदेह राहणार, बरोबर की नाही? कारण समर्थ म्हणाले आयुष्याची रत्नपेटी माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी आनंदाची करावी, तेव्हाच आनंद प्राप्त होईल. जय जय रघुवीर समर्थ.